राग. राग येणं ही मानवी स्वभावातली अगदी नैसर्गिक गोष्ट असली तरी ती तितकीच घातक देखील आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कधी कोणाच्या वागण्यामुळं, कधी परिस्थितीमुळं, तर कधी आपल्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं आपल्याला राग येतो. राग येतो हे मान्य करावं लागेल. कधी कधी आपण कोणावर ओरडतही नाही, अगदी बोलतही नाही, पण आतून मात्र कमालीचे संतापलेलो असतो. राग हा क्षणिक असतो, आपलं मोठं नुकसान करू शकतो हे माहीत असूनही आपण आपल्या रागाला न्याय देण्यासाठी इतकी चुकीची पावलं कधी कधी उचलतो की पुढं होणारं नुकसान कधी भरून न निघणारं असतं. बरं, हे माणसाला कळत नसतं का? कळतं. मग तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ तेव्हा होतो योग अमंगळ. एकदा का हे फिरलं तेव्हा मात्र सगळे अमंगळ होण्याचे योग आपोआप जुळून येतात. क्रोधाला हातपाय नसतात, तो तुम्हालाही अपंग करून ठेवतो. निर्णय तुमचा आहे.